महाराष्ट्रात किती मराठा सापडले कुणबी? शिंदे समितीचा तो रिपोर्ट आला समोर. रिपोर्टाची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघूया. मराठा समाजाच्या कुणबी नोंदी शोधण्यासंदर्भात माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली गठीत करण्यात आलेल्या समितीने आज सोमवारी आपला दुसरा अहवाल राज्य सरकारला सादर केला आहे. या अहवालामध्ये राज्यभरातील मराठ्यांच्या कुणबी नोंदी असल्याची सविस्तर माहिती आहे. त्यामुळे राज्यात नेमक्या मराठ्यांच्या किती कुणबी नोंदी आढळल्या आहेत, तसेच शिंदे समितीच्या या दुसऱ्या अहवालात काय आहे हे जाणून घेऊयात. निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीने मराठा आरक्षणाबाबतचा पहिला अहवाल तीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी राज्य सरकारला सादर केला होता. त्याला सरकारने एकतीस ऑक्टोबर रोजी मंत्रिमंडळात मान्यता दिली होती. त्यानंतर आज शिंदे समितीने त्यांचा दुसरा अहवाल नागपुरात मुख्यमंत्री eknathshinde यांच्याकडे सुपूर्द केला होता. यावेळी मुख्यमंत्र्यांसोबत उपमुख्यमंत्री देवेंद्र fadanvis, उपमुख्यमंत्री अजित पवार उपस्थित होते. हा सवाल आता मुख्यमंत्री eknathshinde उद्या विधानसभेत सादर करणार आहेत. शिंदे समितीच्या दोन्ही अहवालातून मरा महाराष्ट्रात कुणबी मराठा समाजाची आकडेवारी समोर आली आहे. त्यानुसार महाराष्ट्रात आतापर्यंत एकूण पंधरा कोटी ब्याण्णव लाख जात प्रमाणपत्रांची तपासणी करण्यात आली. त्या प्रमाणपत्रांपैकी चोपन्न लाख एक्क्याऐंशी हजार चारशे कुणबी मराठा समाजाचे असल्याचे पुरावे शिंदे समितीला सापडले आहेत. तर मराठवाड्यात दोन कोटींहून अधिक जात प्रमाणपत्रे तपासण्यात आली. त्यापैकी अठ्ठावीस हजार दाखले कुणबी मराठा असल्याची माहिती आपल्यापर्यंत येत आहे. राज्यातील कुणबी मराठा व मराठा कुणबी जातीचा शोध घेऊन प्रमाणपत्र देण्याची पद्धत निश्चित करण्यासाठी नियुक्त न्यायमूर्ती शिंदे समितीने राज्य शासनाला अभिप्रेत करत कामकाज केले आहे. या समितीने मराठवाड्यासह राज्यभरातील मोडी उर्दू भाषेतील नोंदी तपासून समितीने उत्कृष्ट काम केले आहे. या समितीने सादर केलेल्या अहवालानुसार कार्यवाही करण्यात येईल असंही मुख्यमंत्री शिंदे यांनी यावेळी सांगितलं. दरम्यान आता मुख्यमंत्री शिंदे हा अहवाल उद्या विधानसभेत सादर करणार आहेत. त्यानंतर राज्य सरकार मराठा आरक्षणावर काय निर्णय घेते याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून आहे. तर अशी सविस्तर माहिती होती मित्रांनो. आता या बातमीवर आपण देखील लक्ष ठेवणारच आहोत. या संदर्भात कुठलीही नवीन माहिती आल्यास ती आपल्याला ह्या चॅनलद्वारे देण्यात येणारच आहे. त्यासाठी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत नक्की पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.